आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. नामवंत कंपनीच्या नावाचे लेबल लावून बनावट कपडे विक्री करणाऱ्या इचलकरंजीमधील एका फर्मवर गावभाग पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत 19,05,000 रुपयांचे कपडे जप्त केले असून या प्रकरणी तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाडगे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. राधाकृष्ण चित्रमंदिर परिसरात ब्रँड किंगडम नावाचे कपड्याचे दुकान आहे. या दुकानात नामवंत कंपन्यांचे लेबल लावून बनावट कपडे विक्री केले जात असल्याची तक्रार सह्याद्री फर्मचे आशिष शरद पाटील, राहणार मोरेवाडी कोल्हापूर यांनी गावभाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानुसार पथकानं दुकानावर छापा टाकला असता नामवंत कंपन्यांचे स्टिकर लावून बनावट कपडे विकले जात असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे दुकानातील LP Mukti Mughal, Wing Woman, Tommy Hilfiger, US Polo, Asian Diesel यासह नामवंत कंपन्यांचे सुमारे 19,05,000 रुपयांचे कपडे जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी रंजन सुनील कुमार पाटणी, सुनील तिलोकचंद पाटणी वय 59, मधु सुनील पाटणी वय 56, सर्वजण राहणार कापड मार्केट इचलकरंजी या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये मोठी साखळी असल्याची शक्यता असून त्या दृष्टीने तपास सुरू असल्याचं अपर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाडगे यांनी सांगितलं आहे. इचलकरंजीत अशा प्रकारचा पहिलाच गुन्हा दाखल झाल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. उपअधीक्षक गणेश बिरादार यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक Gajendra Lohar, Navnath Sul, police head constable Bhangare, Kamble, Magdum, Bhosale, Dhone, Kurne आदी सहभागी झाले होते.